नमस्ते मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की आपल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स आणि त्यांच्यासोबत अवकाशात संशोधनासाठी गेलेले बुच विल्मोर हे दोघेही अवकाशातून पृथ्वीवर एकदम सुखरूप परतले आहेत. त्यांचा अवकाशातला हा फक्त आठ दिवसांचा प्रवास तब्बल नऊ महिन्यांपर्यंत लांबला गेला. याचं मुख्य कारण होतं की ते ज्या बोईंग कंपनीच्या स्टार लायनर या अवकाशयानात बसून अवकाशात गेले होते त्या स्टार लायनर यानामध्येच बिघाड झाले, त्यामुळे त्यांना पृथ्वीवर येणं परत अवघड झालं. जर या बिघाड झालेल्या यानात बसून यायचं तर धोका निर्माण झाला असता, त्यामुळे त्यांना तिथं स्पेसमध्ये थांबावं लागलं. आता ते स्पेसमध्ये कुठे थांबले हेही आपण पुढे पाहणार आहोत, परंतु त्याआधी पहा की नंतर त्यांना आणण्यासाठी मग स्पेसएक्स कंपनीचं हे क्रू ड्रॅगन नावाचं अवकाशयान धर्तीवरून त्यांना आणण्यासाठी गेलं. या अवकाशयानात काही अंतराळवीर बसून गेले आणि त्यांनी या दोघांना पृथ्वीवर सुखरूप घेऊन आले. इलॉन मस्क तुम्ही ऐकलं असेल, ए आय मध्ये आणि स्पेस संशोधनात एक नंबर जगातला माणूस आहे आणि या इलॉन मस्कची ही स्पेसएक्स नावाची कंपनी आहे. याबद्दलचा एकदम सविस्तर व्हिडिओ आपण याआधीच युट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की सुनीता विल्यम्स सारखे अंतराळवीर जेव्हा अंतराळात जातात, अवकाशात जातात, तेव्हा ते तिथे कसे राहतात, त्यांचं खाणं पिणं कसं असतं. आणि बऱ्याच लोकांनी तुम्हीही ऐकलं असेल की अंतराळात जेव्हा ते राहतात, स्पेसमध्ये ते राहतात, तेव्हा तिथे हे अंतराळवीर स्वतःची लघवी पितात. हे कितपत खरं आहे ही गोष्टही आपण पुढे पाहणार आहोत. आता तुम्हाला लक्षात आलं की सुनीता विल्यम्स जवळपास नऊ महिने अंतराळात राहिल्या, परंतु ह्या अंतराळमध्ये स्पेसमध्ये राहिल्या कुठे नऊ महिने, तर ते आपल्याला पाहायचंय. त्या स्पेसमध्ये राहिल्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती. हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन किंवा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक काय आहे याबद्दल आज आपल्याला माहिती पाहिजे. मित्रांनो, जेव्हा अवकाशात संशोधन करायचं असतं, जेव्हा वेगवेगळ्या ग्रहांवर संशोधन करायचं असतं, चंद्रावर असेल, मंगळावर असेल, असं ग्रहांवर संशोधन करायचं असतं, त्यासाठी आपल्याला अवकाशात स्पेसमध्ये कुठेतरी या अंतराळवीरांना थांबण्यासाठी जागा करावी लागते आणि तीच थांबण्यासाठी जागा म्हणजेच ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. अमेरिका आणि अमेरिकेसारखे आणखीन काही श्रीमंत देश एकत्र आले आणि त्यांनी अंतराळात स्पेसमध्ये असं एक स्पेस स्टेशन तयार केलं, ज्याला म्हणतात इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आणि आपण त्याला मराठीत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक असं म्हणतो. ज्याप्रमाणे आपण बस स्थानकावर जातो आणि बस स्थानकावर गेल्यानंतर आपल्याला ज्या गावाला जायचंय मग तिथे आपण जातो, त्याप्रमाणे अंतराळवीर आधी या स्पेस स्टेशनवर येतात आणि मग त्यानंतर इथून त्यांना जे काही संशोधन करायचंय, ज्या काही ग्रहावर जायचंय तिथे जातात. आता हे स्पेस स्टेशन किती मोठं आहे, तर जेवढं फुटबॉलचं मैदान असतं ना, त्या मैदाना एवढं हे स्पेस स्टेशन मोठं आहे. हे स्पेस स्टेशन किंवा अंतराळ स्थानक पृथ्वीपासून जवळपास चारशे किलोमीटर अंतर वर आहे. पृथ्वीपासून चारशे किलोमीटर अंतर वर हे आहे आणि हे नेहमी पृथ्वीला प्रदक्षिणा घालत राहतात.
हे एका ठिकाणी स्थिर नाही, ते नेहमी पृथ्वीभोवती फिरत असतं. पृथ्वीभोवती फिरत असताना ते नव्वद मिनिटाला पृथ्वीभोवती एक चक्कर फिरून पूर्ण करतं आणि एका दिवसात चोवीस तासात ते जवळपास सोळा वेळा पृथ्वीला चक्कर मारत असतं. म्हणजे या स्पेस स्टेशनमध्ये असलेल्या लोकांना एका दिवसातच किती वेळा दिवस आणि किती वेळा रात्र पाहायला मिळत असेल तुम्ही विचार करा. आता हे एवढं मोठं अंतराळ स्थानक ज्याचं वजन लाखो किलो आहे, हे अंतराळमध्ये असं तयार कसं केलं गेलं असेल किंवा पृथ्वीवरून हे असं एकाच वेळेस पाठवलं गेलं असेल का? तर असं नाही, याचे पार्ट वेगवेगळे हे पृथ्वीवरून पाठवले गेले, एक एक पार्ट पाठवले गेले आणि मग ते नंतर वरती तयार केलं गेलं. हे तयार करण्यासाठी तब्बल दहा वर्षांचा काळ गेला. दहा वर्षात हे स्पेस स्टेशन पृथ्वीपासून चारशे किलोमीटर वरती तयार झालं आणि हे नेहमी फिरत आहेत. जेव्हा पृथ्वीवरून अंतराळवीर जातात, या स्पेस स्टेशनमध्ये राहतात आणि मग आपलं जे काही संशोधन आहे ते या ठिकाणी जाऊन करत असतात. आता हे स्पेस स्टेशन बनवण्यासाठी खर्च किती आला असेल तर जवळपास दोनशे बिलियन डॉलर पर्यंत खर्च हे स्पेस स्टेशन बनवण्यासाठी आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, मानवाने बनवलेल्या वस्तूपैकी सर्वात महागडी वस्तू म्हणजे ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. आता अति जास्त विचार करणाऱ्या काही लोकांना असाही प्रश्न पडतो की एवढा मोठा खर्च हे लोकांनी कशाला केला असेल आणि आपला जीव धोक्यात घालून अंतराळवीर या स्पेस स्टेशनकडे कशाला जातात. तर मित्रांनो, पृथ्वीच्या बाहेर ज्या काही घटना घडतात त्या घटनांचा शोध घेण्यासाठी आपल्याला पृथ्वी सोडून अंतराळमध्ये बाहेर राहावं लागतं. जर आपण असं संशोधन केलं नाही तर आपल्याला कळणारच नाही की पृथ्वीच्या बाहेर नेमकं काय चाललंय. चंद्रावर माणूस राहू शकतो का, मंगळावर माणूस जाऊ शकतो का? आणि एवढी मोठी ही पृथ्वी आहे, हे विश्व एवढं मोठं आहे, तिथे आपली पृथ्वी फक्त एक डॉट एवढी आहे. मग एवढ्या मोठ्या विश्वात नेमकं काय चाललंय हे जर पाहायचं असेल तर आपल्याला पृथ्वी सोडून बाहेर जावं लागतं आणि त्यासाठी हे स्टेशन बनवलेलं आहे. आता तुम्हाला कळालं की सुनीता विल्यम्स नऊ महिन्यापेक्षा जास्त दिवस या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये राहिल्या, परंतु अवकाशात तर गुरुत्वाकर्षण हे शून्य आहे. जसं पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण आहे म्हणून आपण पृथ्वीवर चालू शकतो, राहू शकतो, तर अवकाशात गुरुत्वाकर्षण झिरो आहे. तर मग सुनीता विल्यम्स एवढ्या दिवस या अंतराळ स्थानकात कशा राहिल्या असतील, त्यांचे दैनंदिन कार्य त्या कशा करत असतील, चला पाहूया. तर या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर किंवा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जेवणाची काय परिस्थिती आहे. या स्पेस स्टेशनवर सहा महिने पुरेल एवढे जेवणाची व्यवस्था केलेली असते. पृथ्वीवरून त्यांना वेळोवेळी खाण्याचे पदार्थ पाठवले जातात, परंतु आपण पृथ्वीवर जसं दररोज पोळी भाजी खातो असं अन्न त्यांना मिळत नाही. त्यांना पॅकिंग केलेलं अन्न त्या ठिकाणी ठेवलेलं जातं आणि हे पॅकिंग केलेलं अन्न ते दररोज खात असतात. आता तुम्ही जे ऐकलं होतं की स्पेस स्टेशनवर राहणारे हे जे अंतराळवीर आहेत ते स्वतःची लघवी स्वतः पितात.
तर हे खरं आहे, परंतु ही लघवी रिसायकल केली जाते, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि ती शुद्ध करून मग ती लघवी पिली जाते. मित्रांनो, इथे तर गुरुत्वाकर्षण नाही, पाण्याचा थेंब जरी पडला तर तो असा हवेत तरंगतो. मग हे अंतराळवीर इथं बाथरूम आणि टॉयलेट कसं करत असतील? तर असा एक पाईप असतो, या पाईपमध्ये युरिन सोडलं जातं आणि मग ते युरिन या पाईपद्वारे एका मशीनमध्ये जातं आणि तिथे ते युरिन रिसायकल केलं जातं आणि नंतर मग त्याचा पाणी म्हणून वापर केला जातो. आता या ठिकाणी टॉयलेट कसं केलं जात असेल, इथं तर गुरुत्वाकर्षण नाही. तर मित्रांनो, इथे हे असं कमोड असतं आणि त्याच्या खाली अशी व्यवस्था असते की तुमचं टॉयलेट हे खेचून घेतलं जातं प्रेशरने. तुम्ही विचार करा, इमॅजिन करा, टॉयलेट असं प्रेशरने ओढून घेतलं जातं. ऐकायला जरी हे थोडं अवघड वाटत असेल तरी परिस्थिती अशीच असते. असं मग हे टॉयलेट एका ठिकाणी स्टोअर केलं जातं आणि नंतर पृथ्वीवर आल्यानंतर त्याची विल्हेवाट लावली जाते. या ठिकाणी आंघोळीची काय व्यवस्था आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी पाण्याचा एक थेंब जरी असा टाकला तर तो हवेत तरंगतो. तर मग इथं आंघोळ कशी केली जाते? तर हा असा टॉवेल आहे, हा टॉवेलचा वापर केला जातो. टॉवेलने ते स्वतःला स्वच्छ करतात, स्वतःला फ्रेश करतात. या ठिकाणी ते आंघोळीचं जास्त टेन्शन घेत नाही, असेच ते स्वतः फ्रेश होत असतात. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे व्यायाम. कारण या ठिकाणी गुरुत्वाकर्षण नाही, त्यामुळे स्वतःला जर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर या ठिकाणी जे अंतराळवीर जातात त्यांना या ठिकाणी दररोज दोन तास व्यायाम हा करावाच लागतो. तर मग व्यायाम करत असताना ते तर हवेत उडत असतात, मग व्यायाम कसा करतील? तर ते स्वतःला असं बांधून ठेवतात, एखाद्या बेल्टनी ते बांधून ठेवतात आणि मग व्यायाम करतात. ही झाली या अंतराळ स्टेशनवरची सगळी परिस्थिती, आंघोळ, व्यायाम, खाणं पिणं सगळी परिस्थिती. आणि या ठिकाणी जेव्हा झोपायचं असतं, झोपतानाही ते स्वतःला लॉक करून घेतात आणि मग आठ दहा तासाची ती झोप घेतात. आता आणखीन एक प्रश्न राहिला की हे जे अंतराळवीर गेलेले होते हे तर अमेरिकेचे होते, परंतु एखादा जर भारतातला अंतराळवीर या स्थानकावर जाणार असेल तर मग तो कसा जाईल? तर हे जे अंतराळ स्थानक आहे, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे, हे अमेरिका आणि इतर देशांनी बनवलेलं आहे. इथे जर भारतातील व्यक्ती जायचा असेल मग ते त्या ठिकाणचं भाडं घेतात आणि हे भाडंही लाखो करोडो रुपयांमध्ये असतं आणि ते भाडे घेऊन मग आपला भारतीय व्यक्ती देखील या अंतराळ स्थानकात राहू शकतो. एवढी कठीण परिस्थिती असते या ठिकाणी राहण्याची, तरी देखील आपले अंतराळवीर इथे राहतात आणि स्पेसमधलं अवकाशातलं संशोधन करतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर अंतराळवीर कसे राहतात याबद्दलची संपूर्ण माहिती एकदम सोप्या भाषेत आपण पाहिली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.